आता जातीय जनगणनेचा काय परिणाम होईल तेही पाहूया. जात जनगणना करून आपल्याला कळेल की किती लोक कोणत्या जातीचे आहेत. जर मागासवर्गीय जातींचे लोक जास्त असतील तर त्यांना अधिक आरक्षण देण्याचा दबाव येईल. सध्या अशा अनेक जाती आहेत ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही, त्यांनाही याचा फायदा होईल. आतापर्यंत सामाजिक आर्थिक जनगणना केली जात होती, परंतु पहिल्यांदाच जातीय जनगणना केली जाणार आहे. यामुळे देशाच्या राजकारणात विशेषतः हिंदी पट्ट्याच्या भागात मोठा बदल घडून येईल. केंद्र सरकारने बुधवारी जातीय जनगणना करण्याची मोठी घोषणा केली आहे. जातीय जनगणनेच्या मागणीवरून राहुल गांधी आणि विरोधी पक्ष बऱ्याच काळापासून भाजपवर हल्ला करत होते. आता एनडीए सरकारच्या या पावलामुळे राजकीय समीकरणं वेगाने बदलू शकतात. विशेषतः बिहार निवडणुकीत परिस्थिती बदलू शकते. जातीय जनगणना काय असते, तिचा इतिहास काय आहे, तिचे फायदे आणि तोटे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जातीची जनगणना झाल्यावर कोणत्या जातीचा देशात किती सहभाग आहे हे समजतं. त्यावरून मागास जातींच्या आरक्षणाची नवी टक्केवारीही काढता येते. शिवाय जातीय जनगणनेच्या आधारावर आरक्षणाची मर्यादा ठरते. मागास जातींची संख्या वाढली असल्यास आरक्षणही त्याच पद्धतीने वाढवता येतं. आता ती का महत्वाची आहे ते पण पाहूया. विरोधी पक्षाचं म्हणणं आहे की जर जात जनगणना झाली तर समाजात कोणत्या जातीचे किती लोक आहे याची माहिती कळेल. यामुळे त्यांना आरक्षणात लाभ देता येईल. मागासवर्गीयांची संख्या जास्त आहे पण त्यांचा सहभाग तेवढा नसल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. आता जातीय जनगणनेचा काय परिणाम होईल तेही पाहूया. जात जनगणना करून आपल्याला कळेल की किती लोक कोणत्या जातीचे आहेत. जर मागासवर्गीय जातींचे लोक जास्त असतील तर त्यांना अधिक आरक्षण देण्याचा दबाव येईल. सध्या अशा अनेक जाती आहेत ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही, त्यांनाही याचा फायदा होईल. आतापर्यंत सामाजिक आर्थिक जनगणना केली जात होती, परंतु पहिल्यांदाच जातीय जनगणना केली जाणार आहे. यामुळे देशाच्या राजकारणात विशेषतः हिंदी पट्ट्याच्या भागात मोठा बदल घडून येईल. आता जातीय जनगणनेची गरज काय आहे ते पाहूया. अनेक तज्ज्ञांचं असं मत आहे की सध्या देशाच्या एकूण लोकसंख्येमध्ये मागासलेल्या जातींची संख्या अचूकपणे अंदाज लावणं कठीण आहे. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की एस सी आणि एस टी प्रवर्गाच्या आरक्षणाचा आधार त्यांची लोकसंख्या आहे, परंतु ओबीसी आरक्षणाचा आधार नव्वद वर्ष जुनी जनगणना आहे, जे आता संबंधित नाही.
जर जातीय जनगणना झाली तर त्याला एक भक्कम आधार मिळेल. जनगणनेनंतर संख्येनुसार आरक्षण वाढवावं लागतं किंवा कमी करावं लागतं. जातीय जनगणनेची मागणी करणाऱ्यांचा दावा आहे की हे झाल्यानंतर मागासलेल्या आणि अत्यंत मागासलेल्या वर्गातील लोकांची शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि आर्थिक स्थिती कळते. त्यांच्या भल्यासाठी योग्य धोरण आखता येईल. अचूक संख्या आणि परिस्थिती जाणून घेतल्यानंतर त्यांच्यासाठी वास्तववादी कार्यक्रम तयार करणं शक्य होईल. मित्रांनो, तुम्हाला या जातीय जनगणनेबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to Oneindia and never miss an update.